खाताना घशामध्ये न अडकणारी, खाल्ल्यावरही सुद्धा घसा न खवखवणारी, कमी तेलकट आणि भरपूर लेयर्स असलेली मस्त खमंग कुरकुरीत जर अळूवडी खायची असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, एक चमचा जिरे, चार ते पाच हिरवी मिरच्याचं पाणी घालून अशा पद्धतीचं वाटण तयार केलं. आता इथे मी दोन कप डाळीचं पीठ, वडी छान कुरकुरीत व्हावी यासाठी पाव कप तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, एक चिमूटभर हिंग, एक छोटा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट, दोन चमचा पांढरे तीळ, तयार केलेलं वाटण, बारीक कापलेली कोथिंबीर आणि चिंचगुळाचं पाणी घातलं आहे. आता सुरुवातीला पाणी न घालता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीचं मिश्रण तयार करायचं. खूप जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. अळूवडी करण्यासाठी इथे मी मध्यम आकाराची नऊ अळूची पाने घेतली आहेत. अशा पद्धतीची काळ्या दांडे असलेली पाने घ्यायची म्हणजे वडी खाताना घशाला खवखवत नाही. आता या पाण्याच्या ज्या शिरा आहेत त्या लाटण्याने लाटून घ्यायच्या आणि तयार केलेलं बेसनाचं मिश्रण सगळ्या पानाला व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यावरती दुसरं पान त्याच्या विरुद्ध दिशेला टाकायचं आहे आणि यालासुद्धा बेसनाचं मिश्रण व्यवस्थित असं लावून घ्यायचं. दुसऱ्या पानाला मिश्रण लावून घेतल्यानंतर तिसरं पान टाकायचं आणि त्यालासुद्धा बेसनाचं मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर या पानाच्या ज्या कडा आहेत त्या अशा पद्धतीने चारही बाजूने दुमडून घ्यायच्या, म्हणजे याचा रोल वाफवताना किंवा तळताना सुटत नाही. चारही बाजूने कडा दुमडून घेतल्या की यालासुद्धा थोडं थोडं बेसनाचं मिश्रण लावून घ्यायचं आणि मस्त घट्ट गुंडाळून याचा रोल तयार करायचा. रोल तयार करून घेतला. आता इथे चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. यामध्ये हा रोल ठेवायचा. अशाच पद्धतीने बाकीचे रोल तयार करून घ्यायचे. आता तयार केलेले रोल आपल्याला वाफवायचे आहेत. त्यासाठी भांड्यामध्ये पाणी गरम करायचं. हाय फ्लेमवरती दहा ते बारा मिनिटे हा आळूवडीचा रोल वाफवून घ्यायचा. दहा ते बारा मिनिटांनंतर रोल वाफवून झाले आहेत. रोल पूर्णपणे थंड झाले की कट करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने सुरी खालपर्यंत घासत न्यायची आणि रोल कट करायचे, म्हणजे अळूवडीचे पदर अजिबातही सुटत नाहीत. अशा पद्धतीने सगळ्या अळूवड्या कट करायच्या. तेल छान कडकडीत गरम करायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची. त्यामध्ये एक वेळा बसतील तेवढ्या अळूवड्या टाकायच्या. मीडियम फ्लेमवरती छान अलटपलट करून मस्त कुरकुरीत होईपर्यंत ह्या अळूवड्या तळून घ्यायच्या. या पद्धतीने केलेल्या अळूवड्या अजिबातही तेलकट होत नाहीत, खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवतसुद्धा नाही.